puneriKaku चॅनेलवर तुम्हाला बघायला मिळतील पाककृती, प्रवासाची ठिकाणे देश आणि विदेशातील, रेस्टॉरंट पुण्यातील आणि पुण्याबाहेरील, कुठे काय कुठे काय मिळतं, साड्या लक्झरियस जरीच्या, आर्ट सिल्क, पुण्यातील साड्यांची आणि जनरल कलात्मक प्रदर्शनं, bhatukli, अल्झायमर, जवळजवळ रोज लाईव्ह सेशन, गप्पा गोष्टी आणि सल्ले.
हाय, कुठे आहेस तू?
कुठे आहे मला माहीत नाही, बहुतेक बिव्हर्ली हिल्स.